चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ येथे 69वा धम्म परिवर्तन दिन साजरा करण्यात आला. संविधानातील कलम 25 ते 28 भारतीय संविधानाने नागरिकाला दिलेला मूलभूत अधिकार आहे. त्यामुळे व्यक्तीला आपल्या आवडीच्या धर्माचे पालन करण्याचा, आचरण करण्याचा, प्रचार करण्याचा आणि श्रद्धा ठेवण्याचे स्वातंत्र्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व धर्मग्रंथाचा अभ्यास करून अंतदीप भव, प्रज्ञाशील, करुणा, मैत्री, मानवी मूल्याचे शिक्षण देणाऱ्या बौद्ध धर्म स्वीकारला. 1956ला नागपूर दीक्षाभूमीमध्ये लाखो अनुयायाच्या सोबत घोषणा केली, हिंदू धर्मात जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही. आणि आज आम्ही दसरा हा सण, एक ऐतिहासिक सण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यांच्या विचारांचे स्मरण करतो. आज वडवळ नागनाथ येथे 69 धम्मचक्र परिवर्तन दिन व गांधी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी पत्रकार सतीश चंदे, सामाजिक कार्यकर्ते नरसिंग भुरे, गिरीधर भेटे, दिनकर आलुरे यांनी डॉक्टर बाबासाहेब, गौतम बुद्ध, माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन केले. तर नवीनच धम्मदीक्षा घेतलेले रघुनाथ मस्के यांच्या हस्ते पंचरंगी ध्वजारोहण करण्यात आले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन परमानंद कांबळे, केशव सोरटे यांनी केले. माया सोरटेने आभार मानले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये शाहू, फुले, आंबेडकर, बसवेश्वर, गांधीजी, अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे, शिवाजी महाराजांच्या विचारांचे अनुयायांनी जमून वंदन केले. मुख्य संपादक इस्माईल शेख सह प्रतिनिधी सतीश चंदे, Maharashtra News 1, Latur.
विनंती करतो की त्यांनी ध्वजारोहण करावा. सामूहिक पंचशील आणि त्रिशरणाचं पठण
सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
असं सरकायचं काम होतं आज.
सामाजिक कार्यकर्ते नरसिंग.
झालेला आहे. यानंतर.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.